तिकडे जायचं. चला संदीप, ह्या तलावात पोहायचंय. हा करू करू, चल पटकन चल. तर आ, सकाळ सकाळ गुड मॉर्निंग सगळ्याला. आणि अयो संदीप भाऊ, संदीप भाऊ काय नजरा नाही बाबा भारी. ह्याच्यात पोहायचंय संदीप, ह्या तलावात पोहायचंय. अरे डेंजर दिसतंय.
ए तिकडे काय करतो, चल बाबा खाली.
चला खाली तर खाली. संदीप भाऊ चालले आंघोळीला सकाळ सकाळ सात वाजता. संदीप भाऊ डेंजरच वातावरण आहे सगळं. संदीप भाऊ उरका, मग काय येतं उरकतच काय ना तुम्ही, उरका लवकर पटकन. मस्त. चला संदीप भाऊ पटकन. तर मला एक सांग, आता आपल्याला कुठं जायचं, आता काय करायचं? आता आंघोळ्या तर झाल्या सकाळ सकाळ. हम्म आता किती वाजल्यात?
आता हम्म
साडेसात वाजले असतील, साडेसात आठ. बरं ठीक आहे, साडेसात आठ वाजले असतील. कुठं दर्शन घ्यायचं? कुठं मंदिरात डायरेक्ट जायचं का?
मंदिरात. हम्म हम्म हम्म.
आंघोळीला मस्तपैकी तलावात मागं बघा ना पाणी किती मस्त. संदीप भाऊन ह्याच्यात उडी हाणून आंघोळ केली.
चला.
हा आणि आता इथून शॉर्टकट वरच जायचं डायरेक्ट डोंगरावर, मधून आहे रूट.
हा. हम्म.
चल शॉर्टकट डायरेक्ट मंदिरापाशी, डायरेक्ट देवीचं दर्शन घेऊ आणि गावाकडे जाऊ. गावाकडे नाही म्हणजे जोतपर्यंत जाऊ आपण. चला पटकन आता घ्या गाडी वळून. आता डायरेक्ट मंदिरात चाललो देवीचं दर्शन घ्यायला. संदीप, संदीप, ओ संदीप भाऊ, संदीप भाऊ, चला सगळं आवरलंय तर निघले. चला इथूनच वर घ्या, मेन हवे सोडा. आयो डायरेक्ट सरळ मंदिरात माहिती आहे सूर्य दमानी.
मला माहिती आहे ना पण.
अरे बापरे, जातो ना पण वर रोड. आता काय करा, शॉर्टकट मध्ये डायरेक्ट चला, देवीचं दर्शन घेऊ, ज्योतचं बघू आणि गावाकडे बी म्हणजे लवकर जावं लागेल पावसा पाण्याचं. तर आता चाललो आम्ही डायरेक्ट मंदिराकडे. डायरेक्ट आता दर्शन घ्यायचं, डायरेक्ट नंबरला लागायचं, देवीचं दर्शन घ्यायचं आणि नंतर पुन्हा ज्योत घेऊन आम्ही गावाकडे जाणार आहे. बघू आता काय होणार आहे पुढचं काय माहित, संध्याकाळी आलो कधी. संदीप चल चल किती गाडी, चला सरक पुढे. ए भाऊ आपण आता कुठे आहेत? धाराशिवच्या पुढे आहेत ना आता नेमकं चौकात ब्रिजच्या खाली. आणि आता आपली जो जोत कुठे लाव ना फोन, जोत वगैरे कुठे आहेत कार्यकर्ते बघून ये ना. तर सकाळी सकाळी आम्ही लवकरच म्हणजे सकाळी सहा वाजता उठलो, काय आंघोळ्या वगैरे केल्या, दर्शन इतकं फास्ट झालं की अर्धा तासाच्या आतमध्ये दर्शन झालं आमचं. आणि जोत थोडी पुढेच गेली ती, ते पहाटच किती वाजता निघले होते गाड्या जोत तीन वाजता का चार वाजताच निघलेली. तर आम्ही सकाळी म्हणजे उशिरा आवरून आता.
पुढं. अरे तिकडे जावं लागतंय, तिकडून असं नंबर वर. हा, इकडे बघ किती लाईन लागली आहे भाऊ, लाईनच लाईन आहे. आता तुळजापूरचं दर्शन झालंय ना, आता येडाईला आलो, येडाईचं दर्शन करायचंय. बरोबर, चला मग काय, बसा गाडी.